नमस्कार मित्र हो, परमेश्वर कृपेने आपण सर्वजण आनंदात आहात ही सदिच्छा. त्याचबरोबर नवीन वर्षाच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. त्यातच आता मकर संक्रांत हा सण चालू आहे, म्हणून आपण तिळगुळ खाऊया, गोड गोड बोलूया, पण त्याहीपेक्षा खरं खरं बोलूया, कारण जे खरं खरं बोलतात आणि खरं खरं वागतात ते श्री स्वामी समर्थांना खूप आवडतात. मित्र हो, खरं तर आपले क्रमाने एक एक व्हिडिओ येत आहेत. 5पर्यंत व्हिडिओ आतापर्यंत स्वामी प्रसाद प्रेरणा ह्या यूट्यूब चॅनलवर आलेले आहेत, पण तरीही मध्येच हा एक खास स्पेशल व्हिडिओ मी बनवला आहे. तो मनातलं काहीतरी सांगायचं आहे आणि तुमच्या हातून एक सत्कार्य घडावं या हेतूने तयार केलेला आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की आमचा चिरंजीव राष्ट्रीय बालश्री प्रसाद घाडी यांनी आपल्या दिव्यांगत्वावर मात करून कशी भरारी घेतली आणि त्यावेळी एक परमशक्ती श्री स्वामींच्या कृपेने आम्हाला कशी साथ देत होती याचे प्रेरणा अनुभव आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हे चॅनल सुरू केलेलं आहे. कोणत्याही आर्थिक हेतूने हे चॅनल आम्ही सुरू केलेलं नाही. तरीही मित्र हो, जे नवीन आहेत त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब करा आणि जे नियमित ऐकत आहेत त्यांनी आपले कॉमेंट्स आठवणीने पाठवा, काही सूचना असतील तर कळवा, लाईक करा आणि शेअर करा. मित्र हो, सुरुवातीच्या 8 भागांमध्ये आपण प्रसादच्या या भरारीचा सुरुवातीचा जो काळ आहे तो त्याचं बालपण आहे, शालेय काळ आहे, पण तरीही आम्ही त्यामध्ये पालक म्हणून कसे घडत होतो आणि हे घडत असतानासुद्धा येणाऱ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये समस्यांवर मात करताना श्री स्वामी समर्थ कसे सोबत होते हे आपणास कळणार आहे. आणि मग 9व्या भागापासून मात्र प्रसादच्या प्रत्यक्ष भरारीचे अनुभव आपण ऐकणार आहात. त्या परमात्मा स्वामी आईलाही प्रसादच्या अल्प आयुष्याचं कटुसत्य लक्षात ठेवून प्रसादच्या प्रामाणिक दुर्दम्य प्रयत्नांची फलश्रुती देताना काय काय प्रसंग घडवून आणावे लागलेत आणि ते कसे घडत गेलेत, खरं तर याचं कोडं आजही आम्हाला सुटलेलं नाही. आणि म्हणूनच त्या पराशक्तीची जी जाणीव आहे ती अधिकाधिक दृढ होत आहे <clears throat> आणि ह्या यूट्यूब माध्यमातून ती आपणासही करून द्यायची आहे आणि त्यासाठीच तुमच्या हातून एक सत्कार्य घडो या इच्छेने तुम्हाला काही सांगायचं आहे. मित्र हो, आमचं आयुष्य किती आहे, कसं आहे माहीत नाही, पण आमच्या प्रसादची ही पंखाविना भरारी चिरंतन ठेवण्याचा ही आई सतत प्रयत्न करतच राहणार आहे. तुम्ही अनेकांनी जरी प्रसादच्या जीवनावरील पुस्तक पंखाविना भरारी वाचलं आहे किंवा काहींनी प्रसादला पाहिलेलं आहे, त्याची भरारीही पाहिलेली आहे. पुस्तक मी जवळजवळ 14 वर्षापूर्वी लिहिलेलं आहे, पण हा जो मधला काळ आहे ह्या काळामध्ये हे जे काही त्या पुस्तकामध्ये लिहिलेले जे प्रसंग आहेत त्याबद्दलच्या अधिक जाणीवा आहेत त्या तीव्र होत गेल्या. काहीतरी एक नकळत वेगळी जाणीव होत गेली, ती ह्या सर्व अनुभवातून तुम्हाला सांगायची आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की ही प्रेरणा कहाणी आहे ती ज्यांनी ऐकलेली नाही आहे, ज्यांना माहीत नाही आहे, असे तुमचे जे मित्रमैत्रिणी आहेत त्यांना तुमच्या ग्रुपमधून, फेसबुकमधून, इंस्टाग्राममधून हे अनुभव तुम्ही शेअर करा आणि हेच सत्कार्य ह्या नवीन वर्षासाठी तुम्ही करा, ही विनंती प्रसादची आई तुम्हाला करत आहे. परमेश्वर स्वामी आईचा प्रसादही तुम्हाला सतत मिळो ही श्री स्वामींचरणी प्रार्थना. नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.